MaharashtraLokNews channel.
नेहरू महाविद्यालय सावखेडा येथे सन एकोणीसशे त्र्याण्णवची बॅचचे विद्यार्थी विद्यार्थिनीचे स्नेहसंमेलन यशस्वी पार पडले. कार्यकारी संपादक प्रवीण पाटील. सावखेडा, छत्रपती संभाजीनगर येथील महात्मा प्रसारक मंडळ संचलित नेहरू महाविद्यालय सावखेडा येथे सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलन आयोजित केला होता. तब्बल बत्तीस वर्षानंतर सर्व विद्यार्थी पुन्हा एकत्रित येऊन आपल्या शाळा भरवली. या सुंदर अशा कार्यक्रमाचे आयोजन सर्वच माजी विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला. कार्यक्रमाचे अध्यक्ष वरिष्ठ शिक्षक माजी मुख्याध्यापक श्री लिहिणार सर, तर कार्यक्रमात Shri Kamble sir, Shri Madke sir, Shri Takle sir, Shri Gawande sir, Shri Valle sir, तर प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयाचे प्राचार्य श्री जाधव सर, श्री कल्याणमुळे सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व प्रास्ताविक श्री संजय मनोहर व्यवहारे, ग्रामपंचायत अधिकारी यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री दिलीप निपळ निरपळ, दुग्ध संघाचे अध्यक्ष. या कार्यक्रमात सर्वप्रथम प्रतिमापूजन, राष्ट्रगीत, नंतर आदरणीय शिक्षक व आपल्यात नाही असे माजी विद्यार्थी यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आले. मार्गदर्शन लिहिणार sir, Shri Madke sir, Shri Takle sir, Shri Kamble sir, Shri Mule sir, Shri Vijay Valle sir यांनी केले. प्रसंगी श्रीमती कल्पना गौरे, सौ मंगल जयस्वाल, सौ सुनंदा पाटील, सौ सुनीता तांगडे, स्वाती धामणे यांनी आलेल्या शिक्षकांचे गुरुपूजन केले. प्रसंगी काही कारणास्तव येऊ न शकलेल्या माजी विद्यार्थिनी सौ अलका आदमाने, सौ निर्मला वाडे, सौ ज्योती मांडे यांनी दूरध्वनीवरून संपर्क करून कार्यक्रमास हजेरी लावली. कार्यक्रमात सपत्नीक उपस्थित राहून सर्व कुटुंबासोबत कार्यक्रमाचा आनंद घेतला. प्रसंगी हजर विद्यार्थी आणि शेवट सर्व मिळून स्नेह भोजनाचा आनंद सर्वांनी उत्साहात घेतला. नंदकिशोर वल्ले, संजय करपे, संजय व्यवहारे, संदीप केदारे, राजू साबळे, अनिल बोरुडे, आप्पासाहेब वल्ले, दिलीप निरफळ, नंदकिशोर कोरडे, हारून सय्यद, भाऊसाहेब शेंगुळे, संजय आदमाने, सुरेश आदमाने, राजू काकडे, अशोक वाघमारे, विलास खवले, बाळू बारे, महादेव जाधव, रा रामभाऊ मुळे, राजू परसया, विनोद क्षीरसागर, संदीप साकला, बाबाभाई शेख, सामीर शेख, बाबासाहेब टाके, बबन ठोकळ, शशिकांत रो रोडगे, विजय बद्रीनाथ गावंडे, रामनाथ तोगे, बद्रीनाथ अवताडे, राजू घुने, बंडू राव, संजय पंडित, अर्जुन मगर, नामदेव बोरुडे यांनी आपली ओळख करून मनोगत व्यक्त करत आभार मानले. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल कार्यकारी संपादक प्रवीण पाटील.